सेव टोमॅटोची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 1.5 चमचा तेल गरम करून त्यात जिरी, मोहरी, हिंग, एक कट केलेला कांदा, कढीपत्त्याची पाने, एक कट केलेली हिरवी मिरची, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून तेलावरती परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर 3 कट केलेले टोमॅटो घालायचे आहेत. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचं आहे. हळदी पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर, कांदा लसूण मसाला घालून मसाल्यांना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप पाणी घालून झाकण ठेवून मसाले अगदी तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. रफली कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. थोडासा गूळ घालायचा आहे. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कस्तुरी मेथी घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर यामध्ये घालायची आहे शेव. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खाण्यासाठी तयार आहे शेव.